नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला मुळ्याच्या शेंगांची भाजी करून दाखवणार आहे. तर इथे त्यांना डिंगरी पण म्हणतात. तर मुळ्याच्या शेंगा मी 200 ग्राम घेतलेल्या आहेत. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि आलं ठेचून घेतलेलं आहे. कढीपत्त्याची पानं, चवीप्रमाणे मीठ, 2-3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट आहे, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 2-3 चिमूट हिंग, अर्धा चमचा धणा पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमच्यापेक्षा थोडं कमी मोहरी आणि जिरं लागणार आहे आणि 1 चमचा तेल लागणार आहे. चला तर आता आपण भाजी कशी करायची ते बघूया. इथे आता पाव चमच्यापेक्षा पण थोडं तेल मी घातलेलं आहे आणि आधी आपल्याला या शेंगा थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत 3 ते 4 मिनिटं मीडियम फ्लेमवर. 3 ते 4 मिनिटं शेंगा छान परतून घेतल्यात. आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि मग आपण भाजीला फोडणी करणार आहोत. आता त्याच कढईत मी अर्धा चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता ह्यामध्ये मी मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता आणि आलं लसूण ठेचलेलं आहे ते घातलं. थोडं लसूण परतून घेते आणि मग कांदा घालते. लसूण चांगला परतला. आता ह्यामध्ये मी कांदा घालते आणि कांदा मऊ होईपर्यंत शिजवून घेते. कांदा मऊ झालाय, खूप जास्त आपल्याला ब्राऊन नाही करायचा आहे, असा थोडा मऊ करून घ्यायचा आहे. आता मी मसाले घालते. हळद, लाल तिखट, धना पावडर आणि गरम मसाला. मसाले थोडे कमीत कमी वापरायचे आहेत म्हणजे भाजीची छान चव येते. आता हे थोडे परतून घेते. तेल पण मी कमीच घेतलेलं आहे कारण की आपण थोड्या तेलावर भाजी परतली आहे तर मग ते खूप तेलकट होईल भाजी. आता ह्यामध्ये या शेंगा घालते. गॅसची फ्लेम लो केलेली आहे. मीठ घालते चवीप्रमाणे.
आता अगदी 1-2 चमचेच मी पाणी घालते, खूप जास्त पाणी नाही घालत. आणि झाकण ठेवून आपल्याला 2-3 मिनटं वाफ काढून घ्यायची. त्या शेंगा काय खूप जास्त शिजायला वेळ पण नाही लागत. आता थोडे आपण 2-3 मिनटं एकदम लो फ्लेमवर वाफ काढून घेऊ. चला तर आता आपण चेक करूया. मस्त भाजी आता आपली झालेली आहे. आता ह्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालते. आणि असंच मी झाकण न ठेवता 1-2 मिनटं असं परतून घेते आणि मग आपली भाजी ही खाण्यासाठी तयार. मस्त Mulyachya Shenganchi Bhaji, तसेच तुम्ही याला डिंगरीची भाजी पण म्हणू शकता. अगदी पटकन होते आणि खूप जास्त साहित्यही नाही लागत आणि खायला भाकरी चपातीसोबत तर एक नंबरच लागते. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.